तुका केवढा केवढा तुका आकाशा एवढा.
रामकृष्ण हरी मंडळी. आणि काळ्या राती तडपत होत तिच्या रूपाचं ऊन, असेच दिखणे होते एका मुसलमानाचे सून. आणि त्या तरुणीला आई म्हणाला, त्या तरुणीला आई म्हणाला राजा तो शिलवान. म्हणून आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान, हिंदू मुसलमान, हिंदू मुसलमान. मी हे काय जे काय गाणं किंवा गीत म्हटलो, मी हे गीत एका कीर्तनात ऐकलं होतं. आत्ताच कीर्तन सोहळ्याला मी गेलो होतो, तिकडे हे गीत मी ऐकलं. आणि ह्या कीर्तनकाराने अक्षरशः असं म्हटलंय की त्या तरुणीला आई म्हणाला राजा तो शिलवान, म्हणून आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान. ठीक आहे, आमचा राजा त्या तरुणीला आई म्हणाला म्हणून आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान. आणि मग त्यांचे जे कोणी राजे होते, त्यांचे जे कोणी सरदार होते, ते आमच्या आया बहिणींना आई, बहीण, ताई का नव्हते म्हणत? त्यांनी तर इतके हाल केले. तो अफजल खान जेव्हा शिवाजी महाराजांवर स्वारी करण्यासाठी आला, येताना गावात येताना रस्त्यात जी काही गावं दिसतील ती तुडवत आला. येताना गावात ज्या काही स्त्रिया असतील, गावातल्या स्त्रिया असतील, त्यांच्यावर बलात्कार केले, त्यांची हत्या केली. आणि हे सगळं असताना जर हिंदू मुसलमान आनंदाने नांदत असतील तर त्याचे पुरावे त्या कीर्तनकाराने आम्हाला शोधून द्यावे. मग आम्ही पण म्हणू की आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान. ठीक आहे, तर आजचा आपला विषय ह्याच थोड्या रिलेटेड आहे. आत्ता मध्यंतरी जेव्हा आषाढी एकादशी होती त्यावेळी एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्याच्यात एका वारीत एक मुस्लिम संतच म्हणावा की तो तुकारामांचा अभंग गात होता. आणि तो अभंग असा की अल्ला देवे अल्ला दिलावे, अल्ला दारुणा अल्ला खिलावे, अल्ला बगर नाही कोय, अल्ला करे सो ही होय, मर्द होय वो बडा फिर नामर्द को नहीं धीर, आपने दिल को करना खुशी, तीन दम की क्या खुमासी, सब रसों का किया मार, भजन गोली एक ही सार, ईमान तो सब ही सका, थोडी तो भी लेकर जा.
हा अभंग संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांनीच लिहिलाय, परंतु ह्या अभंगाचा कोणता अर्थ त्या अर्थ त्या मौलवीने घेतला याचा आम्हाला काही कल्पना नाही. आणि याच्या सोबत आपले जे कोणी वारकरी आहेत भोळे भाबडे ते सुद्धा नाचत होते हा अभंग ऐकताना. परंतु त्या अभंगाचं मूळ म्हणजे जो अर्थ आहे तो मी आज तुमच्या समोर सादर करणार आहे. हा अभंग तर तुम्हाला म्हणून दाखवलाच, परंतु ह्या आधी मी एक अभंग ऐकावा, तुम्ही एक अभंग ऐकावा असं मी तुम्हाला आवाहन करतो. तो अभंग असा: भिक्षापात्र अवलंबणे जळो जिने लाजिरवाणे, ऐसी आसी नारायणे उपक्षीजी सर्वदा. देवा पाही नाही भाव, भक्तीवरी वरी वाव, समर्पिला जीवन नाही तो हा व्याभिचार. संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांनी हा अभंग लिहिलाय. आणि हा ह्या अभंगाचा अर्थ असा की जे लोक देवाच्या दारात येऊन किंवा मंदिरापुढे भीक मागतात, देवाच्या नावावर भीक मागतात, अशांचं जिनं लाजिरवाण आहे. आणि ह्या अशा लोकांची उपेक्षा नारायण किंवा जो कोण आपला भगवंत आहे तो सगळ्यात आधी करतो. अशा भक्तांचं जे बाह्य रूपाने देवाची भक्ती करतात, स्वार्थासाठी देवाची भक्ती करतात, अशांची उपेक्षा म्हणजे अशांची अवहेलना देव सर्वप्रथम करतो. देवा पाही नाही भाव, भक्ती वरी वरी वाव, समर्पिला जीव नाही तो हा व्याभिचार. तुकाराम महाराज म्हणतायत की जोपर्यंत भक्त स्वतःचा देह देवासाठी अर्पण करत नाही किंवा मनापासून देवाची भक्ती करत नाही तोपर्यंत देवाची भक्ती ही गणली जाणार नाही. ह्या देवाच्या भक्तीला तुकाराम महाराज म्हणजे जे कोणी वरवर देवाची भक्ती करतात, स्वार्थासाठी देवाची भक्ती करतात, अशा भक्तीला तुकाराम महाराज सरळ सरळ व्याभिचार असं म्हणतात. आता व्याभिचाराचा अर्थ तुम्हीच तुमचा शोधून घ्या. आता येऊया ह्या अल्लाच्या अभंगाकडे. अल्ला देवे अल्ला दिलावे, अल्ला दारू अल्ला खिलावे. तुम्हाला माहीतच असेल की आपल्या गावागावात किंवा तुम्ही जिकडं राहता, शहरात राहत असाल तिकडं मोराचे पंख घेऊन मारत मारत सगळ्यांना काही फकीर फिरत असतात. आणि हेच फकीर तुकाराम महाराजांच्या काळात सुद्धा फिरत होते. आणि त्यांना बघून तुकाराम महाराजांनी हा अभंग लिहिलाय की अल्ला देवे अल्ला दिलावे, अल्ला दारू अल्ला खिलावे. ठीक आहे, जर तुमचा देव, ज्या देवाला तुम्ही एकच मानता आणि त्या एका देवापुढे बाकीचे देव तुम्ही मानतच नाही, तर जेव्हा तुम्हाला गरज पडेल तेव्हा तुम्हाला अल्ला तुम तुम्हाला खाणं पिणं म्हणा किंवा पैसा म्हणा देत का नाही? जर अल्ला सगळं देतोय तर तुम्हाला भीक मागायची काय गरज आहे? अल्ला बगर नाही कोय, अल्ला करे सोही होय, मग कशाला भीक मागताय?
मर्द होय वो खडा फिर नामर्दं को नहीं धीर. जो कोणी मर्द आहे तोच भक्ती करेल आणि ह्या बाकीच्या नामर्दांना ज्यांना भक्ती करायची इच्छा नाही किंवा आवड नाही, ह्या नामर्दांनी थोडं लांब राहावं. म्हणजे हे लोक काय करतात, आपणे दिल को करना खुशी तीन दम की क्या खुमासी. आपल्या मनाच्या खुशीसाठी भीक मागतात, तीन दमड्या कमवतात, परंतु ह्या अशा लोकांना नामर्दच म्हणता येईल. सब रसों को किया मार भजन गोली एक ही सार, ईमान तो सब ही सका थोडी तो भी लेकर जा. हे सगळे रस म्हणजे जे काय असतील की भीक मागणं, दारू पिणं, त्याच्यानंतर व्यसन करणं, हे सगळे रस सोडून जर तू भजन गोळी घेतली म्हणजे भगवंताच्या शरण आला, श्रीकृष्णाच्या शरण आला, श्रीरामाच्या शरण आला, तर तू देवापाशी जाताना काहीतरी घेऊन जाशील. आणि हे मित्रा, तू भजन कर, देवाची भक्ती कर, ही भीक मागणं सोडून दे, ही फकीरगिरी सोडून दे. आणि जेव्हा ही फकीरगिरी सोडून तू मुख्यत्व देवाची म्हणजे हरिनामाची गोळी घेशील, त्यावेळी तुला सर्व पापातून किंवा सर्व तुझ्या कर्मातून मोक्ष मिळेल आणि तू भगवंताच्या आणखी जवळ जाशील. जसं मी मगाशी एक अभंग सांगितला की ज्यात तुकाराम महाराज म्हणतायत की देवाच्या नावावर भीक मागणाऱ्यांची देव नेहमी उपेक्षाच करतो. आणि हाच अभंग घेऊन तुकाराम महाराजांनी या दुसऱ्या अभंगात, अल्ला देवे अल्ला दिलावे या अभंगात ह्या फकीरांची जी काही रूप आहे, जे काही खरं रूप आहे हे मांडण्याचा प्रयत्न त्यांनी केलाय आणि त्यांना ठणकावून प्रश्न विचारलाय, जर तुमचा देव तुम्हाला सगळं देतोय तर तुमच्याकडे तुमच्यावर भीक मागायची वेळ काय यावी. आता येऊया आपल्या आधीच्या विषयाकडे, जो कीर्तनकारांचा होता. या कीर्तनकारांना मला विचारायचंय की ठीक आहे, आम्हाला तुमच्या इतकं अध्यात्माकडे अध्यात्माबद्दल किंवा तुमच्या इतका आमचा जे काही tukaram gatha असेल किंवा ज्ञानेश्वरी असेल याच्याबद्दल आमचा अभ्यास थोडा कमी आहे, परंतु जर tukaram gatha सोडून, ज्ञानेश्वरी सोडून जर तुम्ही इतर गीतं गाऊन मनोरंजनासाठी लोकांना गोळा करत करत असाल, कीर्तन सोडून त्यांना कीर्तनाचं रूपांतर मनोरंजनाच्या एका परफॉर्मन्समध्ये करत असाल तर ते चुकीचं आहे. आता ह्या गीताचा काय संबंध आहे की काळ्या राती तडपत होत तिच्या रूपाचं ऊन, अशीच देखणी होती एका मुसलमानाची सून, आणि त्या तरुणीला आई म्हणाला राजा तो शिलवान, म्हणून आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान. म्हणजे हिंदू मुसलमान आनंदाने नांदण्याचे हे कारण पण कसं आहे की त्या तरुणीला आई म्हणाला राजा तो शिलवान, म्हणून hindu muslim आनंदाने नांदत होते. तर ह्या कीर्तनकारांना एवढंच म्हणणं आहे की तुम्ही आपल्या धर्माबद्दल जास्त काहीतरी सांगा. बाकीचे कीर्तनकार आपल्या धर्माचं एवढं प्रमोशन करतात की त्यांचा आदर्श घेऊन तुम्ही पण हे यूट्यूब इंस्टाग्रामवर फेमस होण्याच्या नादात हे वेगवेगळं काही कीर्तनात घुसवू नका. आणि जर तुम्हाला आमचं ऐकायचं नसेल तर मग हे जरी नाही काल उद्या दुसरा येईल, हे जरी नाही काल, हे जरी नाही काल उद्या दुसरा येईल, हे जरी नाही काल. सरते शेवटे बा टाळ बांधून नेल, सरते शेवटे बा टाळ बांधून नेल. एका जनार्दनी आमचं काय बा जाईल, एका जनार्दनी आमचं काय बा जाईल. पिंगळा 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 महाद्वारी, बोल बोली तो देखा पिंगळा महाद्वारी, बोल बोली तो देखा पिंगळा महाद्वारी, बोल बोली तो देखा पिंगळा महाद्वारी, बोल बोली तो देखा. आमचं ऐकायचं नाही तर भगवंतच तुमचं ऐकल आणि तुम्हाला योग्य ती शिक्षा देईल.
तुका केवढा केवढा, तुका आकाशा एवढा.
रामकृष्ण.